चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. एक प्रशस्त इमारतीमध्ये असलेला 3 BHK flat दुसऱ्या माळ्यावर विक्री आहे. हा फ्लॅट फ्रंटला असून 3 BHK flat आहे दुसऱ्या माळ्यावर. बघू शकता तुम्ही या फ्लॅटमधला हॉल. या हॉलमध्ये POP केलेली आहे. आता हे बघू शकता तुम्ही किचन, यामध्ये किचन आहे मोठा, फर्निश किचन ओटा नाही आहे. यामध्ये किचनमध्ये पण POP नाही आहे. या फ्लॅटचा कार्पेट एरिया जवळपास 1000 स्क्वेअर फूट आहे. 1000 स्क्वेअर फूटमध्ये या फ्लॅटचा.